एक मोठी बातमी नवी मुंबईच्या रबाळे भागातून समोर आली आहे. बांधकाम व्यावसायिक ऋषभ गुलाब गुप्ता यांच्याकडून तब्बल 10 लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप भुवनसिंग ठाकूरवर करण्यात आलाय. ऋषभ गुप्ता गेल्या काही वर्षांपासून नवी मुंबईतील गोठिवली गाव घणसोली येथे आपल्या कुटुंबासह राहतात आणि बांधकाम व्यवसायात आहेत. त्यांनी राम मंदिरजवळ एक नवीन इमारत उभारण्यास सुरुवात केली. मात्र भुवनसिंग ठाकूर यानं 30 डिसेंबर 2024 रोजी सिडको कार्यालयात गुप्ता यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. या घटनेनंतर भुवनसिंग ठाकूर याने गुप्ता यांना सातत्याने धमक्या देण्यास सुरुवात केली. त्याने 9 मार्च 2025 रोजी फेसबुकवर त्यांच्या इमारतीचे फोटो पोस्ट करत अनधिकृत बांधकाम असल्याचे भासवले आणि कारवाई होत नसल्याचा आरोप केला. 10 मार्च रोजी रबाळे येथील राऊत बार हॉटेलमध्ये गुप्ता यांना बोलावून भुवन सिंगने 10 लाख रुपयांची मागणी केली. पैसे दिले नाहीत तर सिडको करून तक्रार करून इमारत पाडणार आणि लाखो रुपयांचे नुकसान करणार असे त्याने स्पष्ट केले. 12 मार्च रोजी भुवन सिंगनं पुन्हा धमकी देत 10 लाखांपैकी किमान 5 लाख रुपये तातडीनं द्यावेत असे सांगितले. यावेळी गुप्ता यांनी भागीदारांशी चर्चा करून निर्णय घेण्याची विनंती केली. मात्र 16 मार्च रोजी ठाकूर यांच्या दुकानात येऊन पुन्हा पैशांची मागणी करू लागला. गुप्ता यांनी सुरुवातीला दबावाखाली येऊन 18 मार्च रोजी ठाकूरच्या पाठीमागील व्यक्तीच्या बँक खात्यात 1 लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केले, पण ठाकूर अजून 9 लाख रुपयांची धमक्या देत राहिला. 20 मार्च रोजी भुवनसिंग ठाकूर सिडकोच्या रायगड भवन कार्यालयासमोर उपोषणाला बसला आणि पुन्हा पैशांची मागणी केली. एवढेच नव्हे तर त्याने सोशल मीडियावर बदनामी करून व्यावसायिकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण प्रकरणानंतर ऋषभ गुप्ता यांनी रबाळे पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार भुवनसिंग ठाकूर विरोधात भारतीय न्याय संहिता 2023 च्या कलम 308(2) आणि 351(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.
बड़ा प्रॉब्लम क्या होता है, अपने लोग ही गांड मारते हैं।
अभी टिप अपने लोग ही देंगे ना कि क्या बोलते हैं, ये इधर है, ये इधर है। भैया क्या करूँ बोलो, उसके बाद भले रात को बैठा जाएगा।
थोड़ा बड़ा बड़ा बड़ा
हाँ,
गाड़ी मार के
गाड़ी पे मार,
गाड़ी
गाड़ी पे मार के मतलब, अच्छा ऐसा बोलो ना, गाड़ी पे मार के।
गाड़ी आ रही है। ना मिला ना।
तीन।
आओ आओ
हाँ भैया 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 दो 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 भैया दो भैया दो भैया दो। मंगलवार को हो जाएगा। हाँ नहीं, मंगलवार से बुधवार नहीं होगा, मंगलवार से नहीं, मंगलवार से बुधवार नहीं होगा, ये मेरी गारंटी है।
क्या बनाना पड़ेगा, मैं कैसे जाऊंगा?
अभी आज शाम को भी मिलूंगा, शाम को भी क्लियर कर दूंगा आपको कितने बजे मिले, कितने और कहाँ बैठना है बोलो। नहीं नहीं, कहाँ बैठना है बोलो पहले।
आपको पहले पहुंचा फिर मिलता हूँ।
आज बैठेंगे लास्ट, उसके बाद नहीं, उसके बाद पैसा लेके उसके बाद आप भी जाओगे मुझे।
हाँ चलेगा।
हाँ तो ये बताओ आज कहाँ लास्ट बैठेंगे? दीघा फीगा नहीं है?
खाना।